अ, जय भीम, जय भारत. आपण पाहतात Sangh Nayak News. आज आपण पुणे जिल्ह्यामध्ये पुरंदर तालुक्यात जेजुरी या ठिकाणी आलो आहोत. आज सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी भीमसैनिक आलेले आहेत. आपल्यासोबत अ, अनिल कांबळे जे आहेत. या अभिवादन कार्यक्रमानिमित्त त्यांना काय वाटतं ते आपण जाणून घेऊ.
मी अनिल कांबळे, तालुका अध्यक्ष, अनुसूचित जाती जमाती, पुरंदर विभाग, जेजुरी या ठिकाणी आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिन साजरा करीत आहे. जेजुरीकर, पुरंदर हवेलीतील सर्व जेजुरीकर या ठिकाणी येऊन त्या अस्थीचं दर्शन घेतलं आणि या ठिकाणी नवीन पुतळा जाहीर कर जय करणार आहेत. त्या ठिकाणी सर्व लोक येऊन या ठिकाणी अभिवाद अभिवादन केले आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जेजुरी या ठिकाणी होता. काळामध्ये हे स्मारक कसं होणार आहे त्याबद्दल सांगा.
येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी पुतळ्याचं या ठिकाणी प्रदर्शन ठेवलेले आहे आणि हा पुतळा नगरपालिकेच्या समोर ठेवला आहे आणि नगरपालिका नगरपालिकेचे आणि सगळं आपल्या ठिकाणी अ, पुतळा हे क- बांधकाम लवकरात लवकर होईल असं मी जाहीर करतो. बाबासाहेबांच्या अस्थी आहेत जेजुरी या ठिकाणी, बाबासाहेबांच्या अस्थी आहेत. मी सर्व भीम आयोगाला विनंती करतो की त्यांनी दरवर्षी प्रत्येक घरातील पाच लोकांना घेऊन या ठिकाणी त्या अस्थीचं दर्शन घेण्यासाठी पुरंदर तालुका आणि इतर खेड्यापाड्यातल्या लोकांनी या ठिकाणी यावे अशी मी त्यांना नम्रपणे जाहीर विनंती करतो. जय भीम, जय भारत.
आपल्यासोबत बहुजन हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष सुनीलजी धिवार आहेत. तर या अभिवादन प्रसंगी त्यांचं आपण मनोगत जाणून घेणार आहोत.
मी सुनील तात्या धिवार, संस्थापक अध्यक्ष, बहुजन हक्क परिषद. सर्वप्रथम महाकरुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आचार विचारांना प्रथम त्रिवार अभिवादन. आज या ठिकाणी आपण सर्व बहुजन बांधव अतिशय दुःखद अशा अंतकरणाने या ठिकाणी जमलेलो आहोत, कारण हा आजचा जो दिवस आहे महापरिनिर्वाण दिन, तो आपल्यासाठी काळ दिवस आहे. परंतु बौद्ध धम्मामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला धम्म दिला, त्या धम्मामध्ये ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू आहे आणि जन्म आणि मृत्यू याच्यामधलं जो अंतर याला जीवन म्हणायचं. आणि आपण निश्चितच सर्वजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला समतेचा वारसा विचार घालून दिलेला आहे तो आपण सर्वजण जपणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधानाकृत पुतळा या ठिकाणी आम्ही बसवणार आहोत आणि तो पुतळा लवकरात लवकर बसवावा हीच खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली आणि श्रद्धांजली ठरेल. शासनाने जास्तीत जास्त जितक्या लवकर होईल, म्हणजे जेणेकरून आम्हाला रस्त्यावर उतरण्याची वेळ येणार नाही, याच्यासाठी जेजुरी नगरपालिका आणि प्रशासन प्रयत्न करेल असं एवढीच मी या ठिकाणी आपणास आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना विनंती करतो. जय भीम, जय ज्योती, जय क्रांती, जय शिव.
आपल्यासोबत बहुजन हक्क परिषदेचे महाराष्ट्र राज्याचे सचिव कैलासजी धिवार आहेत. ते देखील जेजुरी या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. तर या दिनानिमित्त त्यांचं मनोगत आपण जाणून घेऊ.
मी कैलास दामोदर धिवार, सचिव बहुजन हक्क परिषद, महाराष्ट्र राज्य सचिव पदावरती मी काम करत आहे. आज या ठिकाणी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिनच्या निमित्ताने बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आज या ठिकाणी आपण आलेलो आहोत. गडपायथ्याला बाबासाहेबांच्या अस्थीला अभिवादन करून आम्ही आज या ठिकाणी इथं उपस्थित राहिलेलो आहे. मला आजचा दिवस हा आपल्या <clears throat> सर्वांच्या आयुष्यातला अतिशय दुःखाचा आणि वाईट दिवस आहे. त्यामुळं जास्त काही न बोलण्यापेक्षा मी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलो आहे आणि अभिवादन करतो आहे. फक्त मला जाता तेवढं सांगायचं आहे की बाबासाहेबांनी देखील त्या टायमाला सांगितलं होतं की जर तुम्हाला काही हवं असेल तर तुमची सत्ता तुमच्या हातात असणं गरजेचं आहे आणि ती सत्ता आपल्या हातात असणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपल्या हातात सत्ता येत नाही तोपर्यंत आपण काही करू शकत नाही. त्यामुळं आपले जे बहुजन चळवळीचे कार्यकर्ते वेगवेगळ्या ठिकाणी विखुरलेले आहेत त्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन आपल्याला सत्ता कशी स्थापन करता येईल, सत्ता कशी मिळवता येईल त्याच्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न केले पाहिजे. आणि आपण जोपर्यंत सत्तेत जात नाही तोपर्यंत आपण आपल्या समाजाचा विकास करू शकत नाही. त्यासाठी सगळ्यांनी आपलं पहिलं हे ध्येय ठेवलं पाहिजे की आपण सत्तेत असणं गरजेचं आहे. एवढं मी बोलतो. मी पुन्हा एकदा बाबासाहेबांना अभिवादन करतो, थांबतो. जय भीम, जय भारत.
महापरिनिर्वाण दिनाला अभिवादन करण्यासाठी महाबोधी बुद्धविहार उरळी कांचनचे प्रमुख आयुष्यमान बाळासाहेबजी बडेकर आपल्यासोबत आहेत. ते जेजुरी या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. तर त्यांचं मत, त्यांचं मनोगत आपण अ, जाणून घेणार आहोत. परिचय.
मी बाळासाहेब बडेकर, उरळी कांचन, भारतीय बौद्ध महासभेचा बौद्धाचार्य तसेच सम्राट कामगार संस्थेचा संस्थापक अध्यक्ष आहे. मी आज या ठिकाणी जेजुरी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थी आहेत त्यांना वंदन करण्यासाठी महापरिनिर्वाण दिनानिमित्त सर्वच बौद्ध बांधव तसेच हे बारीक चिलीपिली कार्यकर्ते महामानवाला वंदन देण्याकरता आलेले आहेत. आज या ठिकाणी जे पुतळा या प्रशासनाने काढलेला आहे त्यांचा मी उरळी कांचनतर्फे निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये जर त्यांनी लवकरात लवकर पुतळा इथं उभारला नाही तर तीव्र आंदोलन असं करेल. येणाऱ्या काळामध्ये पुढच्या वर्षी जास्तीत जास्त लोकसंख्येने या ठिकाणी जेजुरीमध्ये यायचं आहे. सर्वांना मी आ आवाहन करतो आणि मी माझ्या वतीनं आणि उरळी कांचन महाबोधी बुद्धविहाराच्या वतीनं या जमलेल्या सर्वच बांधवांच्या वतीनं मी महामानवाला अभिवादन करतो.
आपण अ, जेजुरी या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आलेला आहात. हा क्षण अ, आपल्याला कसा वाटतो?
आज या ठिकाणी दुःख वाटतं. सहा डिसेंबर आज आहे.
आज देशातच नव्हे तर पूर्ण जगामध्ये या महामानवाला वंदन होत आहे. कारण का या जगाचा करता धरता, या जगाचा म्हणजे या भारत देशाचा निर्माता आपल्यातून ह्या सहा डिसेंबरच्या रोजी निघून गेलेला आहे. जेजूरमध्ये जे अस्थी आहेत हे कोणाला माहीत नाही आहेत. आज या आम्हाला तीन वर्षापूर्वी कळाल्या होत्या. माझ्या संगे प्राध्यापक आदरणीय कांबळे साहेब असतील, आदरणीय म्हस्के ताई असतील, तसेच आदरणीय हाडके सर असतील, खरा सर असतील, या सर्वांना आणि चा चिलीपिल्यांना घेऊन मी आज ठिकाणी ह्या महामानवाला वंदन करण्यासाठी इथं आलेलो आहोत. खूप दुःख, ज्यांनी आम्हाला आज घडवलेलं आहे, ज्यांनी आम्हाला आज या चार लोकांमध्ये राजासारखं जगायचं कसं हे आम्हाला शिकवलेलं आहे. संविधानाच्या माध्यमातून सर्व बहुजमा बहुजन समाजाला त्यांनी हक्क असे मिळवून दिलेले आहेत. अशा महामानवाचे आज हा परिनिर्वाण दिन आहे. त्यांना आज अभिवादन करण्यासाठी खूप मोठ्या संख्येने या उ जेजुरीमध्ये इथं लोकसंख्येने खूप आलेले आहेत.
महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण भीमसैनिकांना, भीम अनुयायांना काय संदेश द्याल? आणि मग
बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आज या ठिकाणी संघर्ष करतोय वेगळा समाज, शिकतोय वेगळा समाज आणि संघटित होतोय वेगळा समाज. ज्या समाजाला संघटित व्हायचा आहे तो समाज एकटी संघटित होतच नाही आहे. मी भीमसैनिकाला आव्हान करतो की येणारा काळा काळ हा खूप वाईट आहे. आपलं संघटित होणं अत्यंत गरजेचं आहे. शिकलो तर आपण आहोत आहेतच आणि येणाऱ्या काळामध्ये पण शिकणार आहोत, परंतु संघटित होणं अत्यावश्यक आहे. या असा संदेश देतो आणि इथंच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.